नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पुण्यातील MPSC करणाऱ्या तरुणीची तुफान बॅटिंग, चिकन खाल्लं, बेसिन धुण्यावरून राडा. पुण्यातील सदाशिव पेठेतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. चिकन खाल्ल्यानंतर बेसिन साफ करण्याच्या वादातून तरुणींमध्ये तुफान राडा झाला. या तरुणी सदाशिव पेठेत वन रूम किचनमध्ये राहत होत्या. त्या MPSCच्या परीक्षेची तयारी करत होत्या. मात्र क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून तरुणींमध्ये भांडण झालं. पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच त्यांनी चौकशी करून 5 तरुणींवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार तरुणीला एकटीला गाठून इतर 5 तरुणी त्रास देत होत्या. क्षुल्लक कारणावरून वाद घालत होत्या. 14 सप्टेंबर रोजी 10 वाजता स्नेहल तक्रारदार महिलेच्या जवळ गेली. दुपारी तू चिकन बनवले, बेसिन साफ कोण करणार असं म्हणत भांडू लागली. तक्रारदार तरुणीनं बेसिन दुपारी साफ केलं, माझ्यासोबत मोठ्या आवाजात बोलू नका असं सांगितलं. त्यानंतर स्नेहलनं तक्रारदार तरुणीला तू मला शिकवणार कसं बोलायचं असं म्हणत भिंतीवर आदळलं. नंतर तिचा गळा दाबून धरला. इतर 4 तरुणींनीही तरुणीच्या कानशिलात लगावली. तसेच खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तरुणीनं त्यांच्या तावडीतून सुटका करून बाहेर पळ काढला. नंतर खडक पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तरुणीच्या तक्रारीवरून 5 तरुणींवर गुन्हा दाखल केला. पुण्यातील सदाशिव पेठेतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. चिकन खाल्ल्यानंतर बेसिन साफ करण्याच्या वादातून तरुणींमध्ये तुफान राडा झाला. या तरुणी सदाशिव पेठेत वन रूम किचनमध्ये राहत होत्या. त्या MPSCच्या परीक्षेची तयारी करत होत्या. मात्र क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून तरुणींमध्ये भांडण झालं. पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच त्यांनी चौकशी करून 5 तरुणींवर गुन्हा दाखल केला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.